आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होत आहे, त्यामुळे आपण केलेले आहे काजूचे मोदक.
चला तर मग हे मोदक कसे करायचे ते आपण बनवू बघूया. मोदक खूप लवकर होतात, आपण पाक वगैरे काही करणार नाही आहोत, खूप लवकर झटपट होतात. इथे मी एक वाटी अख्खा काजू घेतलेला आहे. काजू पाकळी किंवा काजू तुकडा घेतला तरी चालेल. मिक्सरमध्ये आपण हे दोन बॅचमध्ये आता बारीक करून घेणार आहोत. मिक्सरच्या अपोजिट साईडला जे बटन असतं इंच, त्या आपण चालू बंद चालू बंद करून आपण ही पावडर करून घेणार आहोत. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे, नाहीतर काजू एकदम बारीक वाटला जातो. आपल्याला अशा पावडर फॉर्ममध्ये पाहिजे आहे. अशा प्रकारे आपण हे सगळे मिक्सरमध्ये बारीक पावडर फॉर्ममध्ये करून घेतलेले आहे. एका पॅनमध्ये आपण आता पाव वाटी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण काजू घेतलेले आहे त्याच वाटीने पाव वाटी साखर, पाव वाटी पाणी घालून आपण गॅस मोठा करून साखर विरघळून घेणार आहोत. साखर आपली आता विरघळलेली आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून वेलची पूड घालून घेतली आहे. छान एकजीव केल्यानंतर काजूचे जे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे ते घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवणार आहोत आपण. एकसारखं ढवळत राहणार आहोत आपण. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे, नाहीतर आपल्या काजूचा कलर चेंज होतो. एकसारखं ढवळत राहणार आहोत आपण. एक पाच ते दहा मिनिटांनी बघा हे मिश्रण थोडंसं घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. एकसारखं हलवत राहायचं आहे ते. अजून एक दोन मिनिटांनी आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे, पण अजून एक दोन मिनटं आपण फक्त हे परतून घेणार आहोत. सुरुवातीपासून एक नऊ ते दहा मिनिटांनी आपलं मिश्रण आता घट्ट झालेलं आहे, छान गोळा होत आहे. गॅस आपण आता बंद करणार आहोत आणि एक दहा मिनटं आपण हे गार होण्यासाठी ठेवणार आहोत. दहा मिनिटांनी बघा हे थोडंसं गार झाल्यानंतर छान असा मऊसूद गोळा तयार झालेला आहे. छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आपण हे आज मोदक साच्यामध्ये करून घेणार आहोत. साच्याला आपण तूप लावून घेणार आहोत. केशरची काडी आपण एक लावून घेणार आहोत.
थोडं थोडं मिश्रण आपण त्यामध्ये ठेवून घेणार आहोत. आणि नंतर हा मोदक साचा आपण बंद करून छानपैकी घट्ट असे आपण हे मिश्रण त्यामध्ये घालून घेणार आहोत. एकदम घट्ट असे मिश्रण त्यामध्ये घालून घेणार आहोत. आपले मोदक आता छान तयार झालेले आहेत. बघूया. साईडला जे लागलेलं असतं ते हाताने आपण काढून घेणार आहोत. परत आपण सेम तीच प्रोसिजर फॉलो करणार आहोत. अशा प्रकारे आपण आता सगळे मोदक तयार करून घेणार आहोत. एक वाटी आपण काजू घेतलेले होते, त्यामध्ये बरोबर हे बारा काजूचे मोदक तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा आपल्या लाडक्या बाप्पासाठी हे काजूचे मोदक करून बघा. गणपती बाप्पा मोरया.